देशामध्ये काय चाललंय, देशामध्ये काय केलं पाहिजे, या अर्थाची गणित आपला देश कुठे न्यायचा आहे, या अर्थासाठी आपण 5 वर्ष आपण मागील विद्यमान खासदारांना निवडून दिलं. डिंगोरमधून 2-2 हजार रुपयाचा निधी आपण या ठिकाणी जमा केला आणि 71,000 रुपये मंचरच्या सभेमध्ये नेऊन दिले. खऱ्या अर्थानं डिंगोरसाठी खासदारांचा 5 वर्षात 1 रुपयाचा निधी नाही आणि असेल तर त्यांनी या ठिकाणी आपलं जाहीर करावं. या ठिकाणी डिंगोरवर आजी माजी आमदार असतील, आशाताई असेल, खूप जीवापाड प्रेम या डिंगोरे गावावरती असेल. दादा, खऱ्या अर्थानं पाहिलं तर एक रस्ता, पाणी योजना किंवा अन्य कामं कुठली सुचवायची हा प्रश्न कधी कधी गाव पातळीवर पडतो. या ठिकाणी अतुल शेठ आमदार साहेबांच्या ऑफिसमध्ये किंवा आम्ही काम करीत असताना लेटर पॅडच सह्या करून या ठिकाणी ठेवलेलं आहे. जे काम सुचवायचंय ते टाईप करायचं आणि लेटर पॅड घेऊन आपण स्वतः घेऊन जायचं आणि मग आमदारांना भेटायचं, आम्ही पत्र तुमचं सही केलेलं होतं ते दिलंय. इतकं डिंगोरवरती अतोनात प्रेम आमदार साहेबांचं आहे. परंतु भविष्य काळामध्ये आपल्याला लेटर पॅड आपल्या ऑफिसला न्यावं लागेल आमदार साहेब, इथे ठेवून उपयोग नाही. कारण जास्तची कामं झाल्यावरती कामं सुचवायची कशी हा एक प्रश्न या ठिकाणी असतो. माजी खासदार शिवाजीदादा आम्ही आवाज दिला तर मग आमचा शिवसेनेतला प्रवेश असेल, शिवाजी शेरकर यांनी डीपीसाठी केलेला फोन असेल किंवा मेळावा घ्यायचा असेल, कधी नाही म्हटले नाही. परंतु 5 वर्षाच्या कालावधीमध्ये विद्यमान खासदारांनी निवडून गेल्यापासून आमच्या गावाला कुठल्याही प्रकारचा वेळ किंवा एखादं काम दिलेलं नाही. वाणी साहेब या ठिकाणी आहेत, त्यांना माझी विनंती आहे, तुम्ही प्रचारामध्ये बऱ्याचदा असे मुद्दे मांडताय की त्यांनी साता समुद्र पार शिवाजी आणि संभाजीचा इतिहास नेला असेल, तो त्यांचा व्यवसाय आहे. पण वाणी साहेब, मी तुम्हाला सांगू इच्छितो, शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं लोकार्पण झालं, अजितदादा होते, दादा होते, अतुल शेठ होते, आशाताई होते, शरददादा होते, परंतु विद्यमान खासदार जे भूमिका करतायत ते मात्र गैरहजर होते. शिवजन्मोत्सव शनिवार साजरा केला जातोय आणि त्या शिव जन्म उत्सवामध्ये आपले खासदार किती वेळा तिथं हजर आहेत, तुमच्याकडे सगळ्या युट्यूबला क्लिप आहेत, मला प्रथम त्या पाठवा आणि त्यांचा आढावा घ्या. त्यामुळं शिवाजी महाराजांची आणि संभाजी महाराजांची भूमिका केली म्हणजे जनतेला न्याय मिळाला अशा अर्थाचं जे ब्रीद वाक्य आहे ते तुम्ही पुढे आणलं नाही पाहिजे. कारण त्यांनी फक्त स्वतःच्या स्वार्थासाठी, त्यांच्या व्यवसायासाठी, तो व्यवसाय म्हणून त्यांनी त्या भूमिका केल्या असतील आणि त्या जनतेलाही मान्य झाल्या मागच्या 5 वर्षात, पण भविष्यामध्ये कधी मान्य होणार नाही. आधीचं बोलणं उचित नाही. खासदार शिवाजीराव आढळराव पाटील हे आपल्या हाकेला कधी धावून येणार आहेत, कारण 5 वर्ष पद नसताना कोणत्याही गावामध्ये त्यांचा दौरा किंवा कुठल्याही यात्रेमध्ये, कुठल्याही दसरीमध्ये, कुठल्याही कार्यक्रमामध्ये गैरहजर आहेत असं जुन्नरच्या भूमीमध्ये मला आठवत नाही.